प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाजपचे मिशन 1.5 कोटी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नुकत्याच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या. या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला अभूतपूर्व असं यश मिळालं. 132 आमदार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले. विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जे यश मिळालं त्या यशाच्या पाठीमागं भारतीय जनता पक्षाच्या संघटनेमुळं ते भारतीय जनता पक्षाला यश मिळालं किंवा कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळं ते यश भारतीय जनता पक्षाला विधानसभा निवडणुकीत मिळालं, अशा पद्धतीचा एक राजकीय विश्लेषण किंवा अंदाज हा राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात आहे. 2014 पासून ते 2024 पर्यंत वेगवेगळ्या राज्यामध्ये ज्या लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकात भारतीय जनता पक्षाला जे अभूतपूर्व यश मिळालेलं आहे त्या यशाच्या पाठीमागं खरं तर भारतीय जनता पक्षाची संघटन आणि संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मेहनत, या मेहनतीमुळेच भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीत यशस्वी होताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सर्वच राजकीय पक्षांमध्ये जोरदार विचारमंथन होताना दिसतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षाने पक्षाचं संघटन मजबूत करण्याच्या दृष्टीनं आणि कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास आणि उत्साह वाढवण्याच्या दृष्टीनं संघटन पर्व या अभियानाअंतर्गत सदस्य नोंदणी अभियान सुरू केलेलं आहे आणि जवळजवळ 1.5 कोटी सदस्य नोंदणीचं टार्गेट भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये ठेवलेलं आहे आणि त्या अभियानाला उत्कृष्ट असा प्रतिसाद भारतीय जनता पक्षाला मिळताना दिसतोय. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, त्याचबरोबर माजी नगरसेवक असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, भारतीय जनता पक्षातील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामधून या मोहिमेला चांगलं यश मिळते. आणि विशेष करून स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते. विधानसभा आणि लोकसभा निवडणूक ही नेत्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना निवडणूक लढण्याची संधी मिळते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत ते इच्छुक उमेदवार खरं तर या सदस्य नोंदणी अभियानामध्ये अगदी मोठ्या उत्साहानं सहभागी होताना दिसत आहेत. आतापर्यंत भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 10 लाख सदस्य नोंदणी केलेली आहे अशी माहिती महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून देण्यात आलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील जे नेते आहेत यामध्ये प्रामुख्याने प्रदेशाध्यक्ष म्हणून chandrashekhar bawankule असतील किंवा devendra fadnavis असतील, हे या सदस्य नोंदणी अभियानाचा सातत्याने आढावा घेताना दिसत आहेत. विशेष करून chandrashekhar bawankule यांच्याकडून वेगवेगळ्या जिल्ह्यांचा आढावा घेतला जात आहे. ज्या आमदार आणि खासदारांनी 1000पेक्षा अधिक सदस्य नोंदणी केलेली आहे अशा आमदार खासदारांना किंवा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना स्वतः chandrashekhar bawankule यांच्याकडून पत्र लिहून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. म्हणजे एक प्रकारे प्रदेशाध्यक्ष म्हणून chandrashekhar bawankule हे आपल्या पक्षातील आमदार, खासदार, पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवताना दिसून येत आहेत. अर्थातच विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला अभूतपूर्व असं यश मिळालं, परंतु त्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे खरं तर अपयशी ठरला. ते अपयश म्हणजेच लोकसभा निवडणुकीतील अपयश विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने कार्यकर्त्यांच्या बळावरती खरं तर भरून काढलं. परंतु विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळाले आणि तेच यश स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही तसंच मिळेल या भ्रमात कार्यकर्ता राहू नये म्हणून कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा एक नवा टास्क किंवा नवा कृती कार्यक्रम द्यावा आणि पुन्हा एकदा त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला कामाला लावावं म्हणून या उद्देशानं खरं तर भारतीय जनता पक्षानं हे अभियान, सदस्य नोंदणी अभियान सुरू केल्याचं दिसतंय. आणि या अभियानाला जो प्रतिसाद मिळतोय यामुळं कुठंतरी भारतीय जनता पक्ष हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत किंवा निवडणुकीच्या तयारीत इतर राजकीय पक्षांपेक्षा आघाडीवरती दिसतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावरतीच लढल्या जातील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती करायची की नाही याचे सर्वाधिकार स्थानिक पातळीवरील पक्ष संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना देण्यात आलेले आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य chandrashekhar bawankule यांनी नुकतंच केलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावरती लढण्याच्या दिशेनेच भारतीय जनता पक्षाची वाटचाल होताना दिसते. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या भारतीय जनता पक्षाने स्वबळावरतीच लढाव्यात. या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना खरं तर निवडणूक लढण्याची संधी मिळते आणि सध्या भारतीय जनता पक्षासाठी महाराष्ट्रामध्ये अनुकूल असं राजकीय वातावरण आहे. 2029च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती बहुमत मिळवायचं आहे आणि ते जर बहुमत मिळवायचं असेल तर त्यासाठी भारतीय जनता पक्षाला आतापासूनच त्याची तयारी करावी लागेल आणि त्या तयारीचाच भाग म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे पाहिलं जात आहे. 2.5 वर्ष एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार सत्तेवरती होतं, परंतु त्या सत्तेचा लाभ म्हणावासा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, पक्षाच्या कार्यकर्त्यांना झाला नाही. परंतु सध्या devendra fadnavis हे मुख्यमंत्री आहेत आणि devendra fadnavis यांना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्तेचा लाभ कसा मिळवून द्यायचा हे चांगलंच माहित आहे, कारण पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बळावरतीच पक्ष चालतो याची जाणीव ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आहे. त्यामुळं पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्तेचा फायदा व्हावा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना निवडणूक लढण्याची जास्तीत जास्त संधी मिळावी या उद्देशानं भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते निवडणुकीची रणनीती बनवताना दिसत आहेत. त्यामुळेच chandrashekhar bawankule यांनी अलीकडं हे वक्तव्य केलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कशा पद्धतीने लढवायच्या, म्हणजे युती म्हणून लढवायच्या की स्वतंत्रपणे निवडणूक लढायची, या संदर्भातील अधिकार हे स्थानिक पातळीवरील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत किंवा त्यांचं मत विचारात घेऊनच अंतिम निर्णय घेतला जाईल. म्हणजे याचा अर्थ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांचं मत, कार्यकर्त्यांचा विचार जाणून घेऊनच भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते अंतिम निर्णय घेतील. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीऐवजी स्वबळावरती त्या निवडणुकीला सामोरं जाऊ शकतो आणि भारतीय जनता पक्षाला जर स्वतःचा विस्तार जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये करायचा असेल, कारण अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, या दोन्ही पक्षाचे आमदार ज्या मतदारसंघामध्ये आहेत त्या मतदारसंघामध्ये सध्या भारतीय जनता पक्ष हा कमजोर आहे.
आणि त्या मतदारसंघामध्ये जर भारतीय जनता पक्षाला शिरकाव करायचा असेल, त्या मतदारसंघामध्ये आपलं संघटन मजबूत करायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही भारतीय जनता पक्षासाठी एक चालून आलेली संधी आहे आणि ती संधी साधण्याचं काम भारतीय जनता पक्षातील नेते करतील असं चित्र सध्या तरी दिसतंय. महाराष्ट्रामध्ये 1 लाखापेक्षा अधिक भारतीय जनता पक्षाचे बूथ आहेत आणि किमान एका बूथवरती 200 सदस्यांची नोंदणी ही झाली पाहिजे अशा प्रकारचं टार्गेट भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील नेत्यांनी ठेवलेलं आहे. आतापर्यंत जवळजवळ 1,10,000, 1,10,00,000 सदस्य नोंदणी झालेली आहे अशा पद्धतीची माहिती भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून देण्यात आलेली आहे. म्हणजे एक प्रकारे सदस्य नोंदणी अभियानाअंतर्गत भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा संघटनेला तळापासून ते वरपर्यंत ही संघटना एक प्रकारे रिचार्ज करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील नेत्यांनी केलेलं आहे. आणि सदस्य नोंदणी या प्रक्रियेमध्ये किंवा अभियानामध्ये ज्या पद्धतीचा प्रतिसाद भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून, आमदार खासदारांकडून मिळतोय ते पाहता 1.5 कोटीचं सदस्य नोंदणी अभियान लवकरच पूर्ण होईल असं वाटतंय. म्हणजे एक प्रकारे कार्यकर्त्यांच्या क्षमतेची किंवा कार्यकर्त्यांच्या ताकदीची दखल ही महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतल्याचे दिसतंय आणि त्याच अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या भारतीय जनता पक्ष हा स्वबळावरती लढवण्याच्या दिशेनेच एक प्रकारे वाटचाल करताना दिसतोय. त्यामुळं सदस्य नोंदणी अभियान असो अथवा भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून, म्हणजेच राज्य सरकार असेल अथवा केंद्र सरकार असेल, या केंद्र सरकारकडून ज्या योजना किंवा केंद्र राज्य सरकारचे जे काही निर्णय असतील ते या अभियानांतर्गत जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सदस्य करताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि नेत्यांचा भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे त्या सरकारने घेतलेले निर्णय हे सदस्य संघटनेच्या सदस्यामार्फत किंवा कार्यकर्त्यांच्या मार्फत हे जनतेपर्यंत पोहोचताना दिसत आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे नेते आणि संघटनेचे कार्यकर्ते यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कॉन्व्हर्सेशन सध्या दिसत आहे आणि त्याचा फायदा हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळेल असं चित्र सध्या तरी आहे. आणि सध्या राज्यामध्ये सत्ता असल्यामुळं सत्ताधाऱ्यांसाठी अनुकूल असं राजकीय वातावरण आहे, कारण विरोधक हे खरं तर नावापुरते राहिलेले आहेत. कारण महाविकास आघाडीतील शरद पवारांचा राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली असणारा शिवसेना पक्ष असेल, या पक्षाच्या नेत्यांमध्ये आणि निवडून आलेल्या आमदारांमध्ये आणि पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मरगळ दिसून येत आहे. परंतु दुसऱ्या बाजूला महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात दिसतोय. आणि ज्या पद्धतीनं devendra fadnavis निर्णयांची धडाडी दाखवत आहेत, धडाडीने निर्णय घेत आहेत, ते पाहता भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कामाला लागल्याचं दिसत आहे. आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्षाने आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल किंवा त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी संघटन पर्व या अभियानाअंतर्गत जे सदस्य नोंदणी अभियान सुरू केलेलं आहे त्या अभियानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना दिसतोय. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.